नमस्कार, मी शुभदा. Majha vyaspith या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. अ, आज आपण वेगळा विषय, वेगळी मैत्रीण असं घेऊन आलेलो आहे. माती, किती आपल्याला प्रेम असतं ना त्याच्याबद्दल. लहानपणी आपण मातीत खेळतो, त्यानंतर आत्ता आपण मातीची भांडी बघतो आहे. शेतकरी तर मातीला आई म्हणतो. पण अशाच मातीपासून काही ह्या भांड्यांव्यतिरिक्त काही वस्तू बनवता येतात, वाटतंय तुम्हाला असं? विश्वास होत नाही ना? पण विश्वास करा, कारण आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपली छोटी मैत्रीण जी आहे ती या मातीपासून काय काय वस्तू बनवते ते. चला तर मग आपण भेटूया आपल्या छोट्याशा मैत्रिणीला, अवनीला. हाय अवनी, कशी आहेस?
हाय, मी खूप छान, तुम्ही कशा आहात?
छान. अवनी, आम्हाला तुझ्याबद्दल थोडंसं सांगशील?
माझं नाव अवनी मंदार दुमाळे आहे आणि मी नववीत शिकते.
ओके. अवनी, इथे खूप छान छान काही काही तू आणलं आहेस. हे तू मातीपासून बनवलंयस असं आम्हाला सांगतेस, तर हे एक एक घेऊन मला सांग तू आणि आमच्या प्रेक्षकांना की हे कुठल्या मातीपासून बनवलंय आणि हे काय आहे.
हो. हे मी चिकन मा सो हे एक ट्री हाऊस बनवलंय, जे छोट्या मुलांच्या कार्टून्समध्ये असतं, त्याच्यामधनं इन्स्पायर्ड होऊन मी हे ट्री हाऊस बनवलं आहे.
ओके.
आणि मग नंतर इथे जे छोटे छोटे डॉल्स बनवायचा प्रयत्न केलेला, एक इंडियन साडी नेसलेली ही डॉल बनवली आहे मी.
हां हां
आणि मग हे एक शिंपल्यांच्या मध्ये एक मोती ठेवलेला आहे, सो ते हे एक बनवलंय.
हां. अवनी, मला एक सांग, या शिंपल्याला तू रंग दिलायस है ना, मग या ह्याला का नाही ग रंग दिलास?
हो. हे मला असं विचार करून मला त्यांना रंग द्यायचा होता, पण आता मी नववीत आहे, सो तेवढा वेळ नाही मिळत आहे त्याला करायला.
बर, अच्छा. आणि हे पण खूप छान आहे.
हो.
अ, हे कसं बनवलंयस तू?
हे मी व्हीलवर बनवलंय, पॉटरी व्हीलवर.
हां
तिथे सर आमच्या शेजारी बसतात आणि ते आम्हाला सांगतात कसं करायचं, सो तेव्हा मी हे केलंय.
हां. ओके. अ, हे बनवण्याचं सगळं जे बनवतेस तू, तर याचा तू काही क्लास केलायस का?
हं. नाही, मी क्लास नाही केला. आम्हाला शाळेत एक पिरियड असतो, तिथेच सर आम्हाला सांगतात कसं करायचं आणि आम्ही करतो.
हां. ओके. आता हे जे तीन अवनी आपण पाहिले, याला तू कलर दिलेला नाहीयेस, हं, पण ही मला इथे एक खूप सुंदर डॉल दिसते अगं, आणि ही किती हलकी आहे.
हं.
अ, ही कशापासून बनवली आहेस आणि आपल्या प्रेक्षकांना दाखव. ह्या दोन्ही डॉल आहेत मला वाटतंय ना, दाखव बरं.
हो हो. हे दोन्ही डॉल्स मी सुपर क्ले पासून बनवले आहेत.
हां
ते कलरफुलच क्ले मिळतो, पण अ, ते एकदम हलकं हलकं असतं आणि खूप मुलायम असतं.
हां हां.
ओके.
सो मग त्यांनी मी माझ्या कार्टूनमधले दोन डॉल्स बनवले आहेत.
अच्छा. पण मला आत्ता असं दिसतंय की तू हे कार्टूनमधनं बनवलंय, हे कार्टूनमधनं बनवलंय. सगळे जे तू बनवते ते कार्टून्समधनंच बनवते बघून, की काही वेगळं पण बनवतेस?
कधी कधी मी वेगळं काहीतरी आजूबाजूला बघून बनवते, पण नाही तर मला कार्टूनमधलं बनवायला खूप आवडतं.
हां. खूप आवडतं. खूप छान बनवलेस अवनी तू.
हो.
अ, अवनी, आत्ता आपण हे सगळे प्लेन पाहिले हो ना?
हो.
तर आता इथे मला हे पांढरा कलर, व्हाईट कलर दिलेलं दिसतंय, हे काय आहे ग?
हो. हे ॲक्च्युली एक स्वॉन आहे आणि हे जेव्हा बनवत होतो आम्ही तेव्हा सरांनी आम्हाला सांगितलेलं की पहिले ह्याची बॉडी बनवा, मग मान बनवा, मग त्याचे पंख बनवा.
हां. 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 हां.
सो मग मला हे बनवायला खरंच खूप मज्जा आली.
असं तू हातावर घेऊन आमच्या प्रेक्षकांना दाखव की किती सुंदर तिनं बनवलेलं आहे. खूप छान बनवलंय. आणि अवनी, हे एक मला वेगळा प्रकार वाटतोय, याला पण तू रंग नाही दिलाय.
हो.
अं, हे काय आहे ग? किती छान आहे.
हे मी ॲक्च्युली फराळाची थाळी बनवली आहे. तिथे करंजी, चकली, नंतर चिरोटे, अनारसे, लाडू आणि शेव हे सगळं बनवलं आहे.
अरे वा. हं. अरे वा, खूपच सुंदर. हे दिवाळीमध्ये बनवलं का तू?
हो हो, मी दिवाळीमध्ये बनवलं.
म्हणजे ते आईने केलेले सगळे पदार्थ बघून मला वाटते तुला असं वाटलं असेल की आपण बनवावं, हो ना?
हो. हो हो.
आणि हे सगळं तू मातीचं बनवलंयस. अजून काय काय तू अ, मातीचं बनवलंयस?
मी असे मातीचे खूप असे एक माऊ बनवलेली किंवा मासे बनवलेले. सो असं खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या गोष्टी बनवते मी.
अच्छा. आणि इथे काहीतरी मला अजून छान रंगीत दिसतंय ग, काय आहे हे?
हे एक नागोबाचा एक पॉट बनवला आहे मी.
अरे वा.
आणि मग काही छोटे छोटे ठेवायचं असेल तर कानातले वगैरे त्याच्यात मी ठेवते.
अरे वा, खूपच सुंदर. आणि अजून काही वेगळं असं तू याच्यात बनवलंयस का? हे पण मला एक वेगळं वाटतंय ग.
हो.
हे काय आहे? मातीचं पण हे जड आहे.
ते नाही, ते मातीचं नाही आहे, ते मी दगडवर पेंटिंग केली आहे.
अरे वा, खूप सुंदर आहे.
हो.
आणि खूप छान अ, तू हे पेनचं बनवलंय. आता मला सांग हे काय आहे?
हे मी एक ड्रॅगन बनवला आहे.
हां.
तो असं दोन हात घालायची त्याच्यात आणि असं असं करायचं दोन्ही साईडनी, त्याचं तोंड वगैरे उघडतं.
हां. अरे वा. अरे वा, खूप छान ग. हे हे तू स्वतः बनवलंय?
हो, हे मी स्वतः बनवलंय.
आणि हे सगळे प्रॉडक्ट्स जे आहेत हे पण तूच बनवलेस?
हो हो.
तू एवढे सगळे प्रॉडक्ट्स बनवलेस तर अ, अजूनही तू अ, काहीतरी पेंटिंग्स वगैरे करते असं आम्हाला कळलं.
हो.
अ, अवनी, आम्हाला तुझे पेंटिंग्स दाखवशील काय काय तू केलेस ते?
हो. हे माझं एक सगळ्यात आवडतं पेंटिंग आहे. ते एका छोट्या मुलीचं आहे जी असं पोज करून दाखवतीये.
हं.
आणि मग अजून एक हे माझं अजून एक तशाच एका छोट्या मुलीचं काढलंय, जे एक छान बदक आहे तिच्या शेजारी.
अरे वा, खूप सुंदर आहे.
हो, हे मला खरंच खूप आवडतं. आणि हो हो हे काही काही मला खूप आवडतात.
म्हणजे हे तुझ्या आवडीचं पेंटिंग आहे. हो, आपले जवळचे असतात काही पेंटिंग्स जे आहेत ते.
हो. आणि हे मला श्रीकृष्णाचं पेंटिंग काढलंय, I mean पेन्सिल स्केच काढलंय.
खूप सुंदर.
आणि मागे हे एक माझी क्लासमेट आहे, तिचा एक स्केच काढायचा प्रयत्न केलाय.
अरे वा, खूप छान, खूपच छान आहे. तू हे तुझ्या क्लासमेटला दाखवलंस का की हे तुझं काढलंय मी स्केच म्हणून?
हो, दाखवलं.
काय म्हणली ग ती तुला?
तिला खूप आवडलं. ती म्हणाली की किती छान काढलंय वगैरे.
हं. ओके. अ, अवनी, तू हे पेंटिंग्स करते, हे बरेचसे प्रॉडक्ट्स आपण बघितलेले आहेत हे, तर मला एक सांग की तुला असं वाटत नाही की आपण एक्झिबिशन्स वगैरे भरवावं?
मला असं खूपदा वाटायचं, मी एकदा विचार पण केला की मी स्टिकर्स बनवेल आणि ते विकेल वगैरे, पण मग तेवढं असं एक्झिबिशन्स कुठे दिसले नाही मला आणि मग तेवढा वेळ पण नाही राहिला, कारण की नववी दहावी वगैरे म्हणून.
हां. बरोबर. म्हणजे तू अभ्यास सांभाळून हे सगळं करतेस.
हो.
कसं मॅनेज करते ग तू हे?
अभ्यास म्हणजे आता नववी आहे म्हणून खूपच अभ्यास येतोय.
हां.
आणि मग जेव्हा आधी जेव्हा असायचं तेव्हा मी स्कूलमधनं घरी यायचे आणि सॅटर्डे संडे माझा ड्रॉइंग क्लास असायचा.
हं. बरं.
सो मग तेव्हा पण मी ड्रॉइंग करायचे आणि घरी मला इच्छा झाली की मी ड्रॉइंग करायचे.
हां, म्हणजे आपली आवड असेल तर आपल्याला बरोबर सवड मिळते, हो ना?
हो.
म्हणजे अभ्यास करून सुद्धा तू हे मॅनेज करते.
हो.
तुझे आई-बाबा काय करतात गं?
माझे आई बाबा दोघंही ऑफिसमध्ये काम करतात.
हं.
बाबा आणि आई शिफ्ट आहे आणि बाबा डे शिफ्टमध्ये.
बरं. अच्छा, बरं. पण मग हे काढायला किंवा पिक्चर काढायला किंवा हे बनवायला आई-बाबा हेल्प करतात तुला?
नाही, हे पिक्चर्स वगैरे मी एकटीच काढते.
बघून काढतेस की अ, कसे, म्हणजे तुला मनाने तुला सुचतं हे सगळं काढायला?
नाही, मी हे सगळे पेंटिंग्स बघूनच काढते.
अच्छा, बघून काढते. आणि तुझं अ, तू बाबांशी आईशी बोलली आहे की आपण एक्झिबिशन करूया वगैरे, तुझी दहावी झाल्यावरती अर्थात?
हो, मी म्हणाले खूपदा आणि ते हो म्हणाले.
हं.
ते म्हणाले बघूयात आपण.
अच्छा, म्हणजे आई-बाबांकडनं तुला फुल सपोर्ट आहे.
हो.
ओके. आता तुझं हे नववीचं वर्ष आहे अवनी, तर तुला करिअर दहावी नंतर याच्यात करायचंय की तुला अजून काही बनायचंय ग?
मला ह्याच्या रिलेटेड करायचं आहे. मी सायन्स फील्ड चूज करणार आणि मग नंतर डिझाईन इंजिनिअरिंग करून प्रोडक्ट डिझायनर होणार आहे.
हं. हं. कुठलं प्रॉडक्ट तुला स्पेसिफिक डिझाईन करायचंय?
स्पेसिफिक प्रॉडक्ट म्हणजे जसं कुठले मॉल असतात, तिथे मॉलच्या बाहेर जे सगळं डेकोरेशन वगैरे असतं ते बघून मला खूप इच्छा होते की अरे हे किती छान आहे, मला पण करायचं असं.
हं. हां.
सो तसं मला करायला खूप आवडेल.
ओके. अ, तुझे हे मातीचे प्रॉडक्ट्स बनवलेस, हे यूट्यूबवरनं बघून बनवलेस की कशावर कोणी तुला शिकवले?
अ, मी हे सगळे जे प्रॉडक्ट्स बनवले ते स्वतःहूनच बनवलेत. फक्त एक फोटो होता, त्या फोटोकडे बघून मी बनवले.
ओके. हं. ओके. आणि पेंटिंग्स, तुझे ड्रॉइंग्स जे आहेत, ड्रॉइंग आहे, पेंटिंग आहे, हे कसे बनवलेस तू?
ते पण अम, जेव्हा मी ड्रॉइंग क्लासमध्ये असायचे तेव्हा मॅम फोटो दाखवायचे आणि मग ते फोटो दाखवून मी ड्रॉइंग करायची.
हं. हो. अ, अवनी, खूप खूप छान वाटलं, म्हणजे विश्वासच होत नाहीये मला की हे तू बनवलंयस हे सगळं किंवा ड्रॉइंग्स केलेत, पेंटिंग्स केलेत, प्रोडक्ट्स तू बनवलेस, क्रोशिया आहे, पेंटिंग आहे, ड्रॉइंग आहे, क्लेपासून बनवलंय सगळं. मला एक गोष्ट सांग, तू कधी कुठल्या स्पर्धेमध्ये भाग घेतलायस?
हो, मी ॲक्च्युली जी गव्हर्नमेंटची एक्झाम असते एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट, त्याच्यामध्ये मी भाग घेतलेला आणि दोन्हीमध्ये मी झाले पास.
हां. अरे वा, खूप छान.
आणि एक स्पर्धा होती लायन्स क्लब म्हणून, तिथे कोरोना व्हायरसबद्दल एक ड्रॉइंग काढायचं होतं की ते आपल्याला लढण्यासाठी कोणी कोणी मदत केली, जे डॉक्टर्स किंवा नर्सेस असतात किंवा पोलीस ऑफिसर्स, त्यांनी जे पण मदत केली त्याच्याबद्दल आपल्याला चित्र काढायचं होतं.
हां. बर. बर. हां. बर. हां. अच्छा, मग ते कुठे होती तुझी स्पर्धा तुझी?
ही स्पर्धा ॲक्च्युली मला घरीच ड्रॉ करायचं होतं आणि तिथे फोटो काढून त्यांना पाठवायचा होता.
बर. बर. बर.
सो मग ते फोटो काढून मी पाठवला आणि मग मला सेकंड प्राईज मिळालं.
एक सांग की हे बनवल्यावर तू जेव्हा पहिलं चित्र काढलं असेल किंवा पहिलं काही ह्या वस्तू एखादी बनवली असेल, तुला एक छानशी शाबासकी मिळाली असेल ना गं?
हं. हो.
कोणी दिली गं ती शाबासकी?
ती शाबासकी सगळ्यात पहिले म्हणजे माझ्या ड्रॉइंगच्या टीचरनी दिलेली.
अरे वा, मग तुला काय वाटलं तेव्हा?
तेव्हा मी खूप लहान होते, मी पहिलीतच होते. सो मला असं वाटलं की अरे वा, मी किती छान चित्र काढलंय.
मग तेव्हापासून तुला असं झालं की आता मी हे काढत जाईन आहे.
हो.
हं, तुझं हे ड्रॉइंग, पेंटिंग किंवा ह्या वस्तू ज्या आहेत याच्याबद्दल आई बाबा तुला किती प्रोत्साहन देतात? कारण तू आता नववीत आहेस, मग अभ्यास कर असं मागे लागतात तुझ्या की हे बनव म्हणतात?
हो. हो, हो. ते दोन्ही मागे लागतात मला.
काय म्हणतात?
त्यांचं गोल आहे की मी टी व्ही कमी बघायचा.
हां.
सो मग टी व्ही कमी बघितला की मी हे पण करू शकते आणि अभ्यास पण करू शकते.
हां. हो, बरोबर. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुझ्या काय हॉबीज आहेत?
ह्याच्या व्यतिरिक्त मला जास्त करून पुस्तक वाचायला खूप आवडतं.
अरे, कुठले कुठले वाचलेस तू?
मी पुस्तक सुधा मूर्तींचे ऑलमोस्ट सगळेच वाचले.
अरे वा.
आणि मग आत्ता मी कालच घेतली एक बुक, ती इकिगाई फॉर टीन्स.
हां. अरे वा.
सो ती आजच वाचायला सुरू केली मी.
सुरू केली. कुठला विषय तुला पुस्तक वाचताना आवडतो की या या सब्जेक्टवरती मला वाचायला आवडेल असं कुठलं आहे ग?
मला मायथॉलॉजी आणि क्राईम्स खूप आवडतात.
अरे वा.
मला मिस्ट्री वगैरे खूप आवडतं.
अवनी, ह्या सगळ्या वस्तू तू तुझ्या मनाने बनवल्यास, पण ड्रॉइंग वगैरे काहीतरी थोडंफार टीचरांकडनं पण तू शिकलीस, बरोबर?
हो. हो.
पण मला एक गोष्ट सांग की हे बनवताना किंवा ड्रॉइंग काढताना तुला असं वाटतं का की ही कला आपण अजून कोणाला तरी शिकवावी?
हो, मला खूप वाटतं आणि माझे जे मित्रमैत्रिणी आहेत ते माझ्याशी एकदम अपोझिट आहेत. त्यांना अजिबात ड्रॉइंग वगैरे काहीच नाही आवडत. सो मी त्यांच्या मागेच लागलेली असते.
हां.
मी तुला शिकवू, मी तुला शिकवू करून.
असं करते ना?
हो.
पण अ, समजा क्लासेस वगैरे जर तुला घ्यायचे असतील तर तू घेऊ शकशील?
हं. हो, मी नक्की घेईल.
घे. कुठले घेशील ग? मातीचे म्हणजे बनवलेल्या वस्तूंचे घेशील की ड्रॉइंग पेंटिंगचे घेशील?
मी ड्रॉइंग पेंटिंगचे जास्त घेईल. मला त्याची जास्त सवय आहे आणि ते जास्त लवकर शिकवू शकेल मी.
हां. ओके. हे सगळ्या वस्तू ज्या तू बनवल्यास ह्यात एखादी तरी वस्तू किंवा पेंटिंग असं कधीतरी फसलंय का? किंवा तुला नाही आवडलंय?
अ, हो. मला आवडलेलं नाही म्हणजे हेच होतं ॲक्चुअली. मी ह्याचं ताट थोडंसं बिघडवलं, पण ठीक झालं ते तरी.
हां. हां. हां, चांगलं झालंय.
हो.
दिवाळीचा फराळ आहे. आम्हाला तर तो खूप छान दिसतोय ना, नाही का?
हो, हो.
ओके. अ, अवनी, खरंच खूप छान वाटलं आज तुझ्याशी बोलून, गप्पा मारून आणि तू इथे तुझा शाळेचा वेळ काढून किंवा तुझं ग्राउंड असेल त्याचा वेळ काढून तू इथे आलीस, आमच्या माझं व्यासपीठ या चॅनलला भेट दिलीस. काय वाटतं गं तुला? कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतंय. हे चॅनलवरती, दुसऱ्यांच्या चॅनलवरती यायचा माझा पहिलाच वेळ आहे आणि मला खूप असं छान वाटतंय.
छान वाटतंय ना? तू आज वेळ काढून आलीस त्याच्याबद्दल आम्ही तुला एक छोटंसं गिफ्ट देणार आहे.
हो.
पण हे गिफ्ट म्हणजे काय आहे, आपलं दुसरं एक चॅनल आहे मयूर फूड्स म्हणून.
हं. अच्छा.
त्याच्यामध्ये आपण काय करतो, तुम्ही जे मुलं बाहेरचं हे खाता, काय म्हणतात, मॅगी वगैरे खाता किंवा फास्ट फूड खाता, त्याच्याऐवजी आपलं हेल्दी फूडचं मिलेट्सचं चॅनल आहे.
हं. हां. ओके.
तर त्यातर्फे तुला ही आमच्याकडनं छोटीशी भेट. तर आज आपण अवनीला भेटलो. अवनीचे खूप सारे आपण प्रॉडक्ट्स पाहिले, ती क्लास पण घेणार आहे तिचं दहावीचं वर्ष झाल्यानंतर. तर आजचा हा इंटरव्ह्यू, ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि माझं व्यासपीठ या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे जे व्यासपीठ आहे या व्यासपीठचा उद्देश असा आहे की तुमच्यामधली जी काही कला आहे, काही युनिक गोष्टी आहेत त्या आपण लोकांपर्यंत पोचवणं, हाच माझं व्यासपीठचा उद्देश आहे. धन्यवाद.